ब्रॉट यू बाय सिल्व्हर पंप्स टॉप क्वालिटी ऑफर कन्सिस्टंट परफॉर्मन्स के लिए सिर्फ सिल्वर नाम याद रखना सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बसलाय हे बनलाय लक्षात आपण निवडून आलो आपल्याला सत्ता मिळाली म्हणजे आपण बाप झालो असं कोणी समजायचं काही कारण नाही आणि ही जी सत्तेची मस्ती आहे सत्तेचा माज आहे ती जनता उतरवेल ती यादी रद्द केली आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला ताकद दिली ह्याला देवेंद्र फडणवीस म्हणतात हा निधी काय कणकवलीची बावडलो पाहिजे इस्टेट प्रॉपर्टी विकून त्या ठिकाणी दिलेला निधी आहे का हो माझ्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत पण माझ्या झालेश्वर जिल्ह्याच्या कार्यकर्त्यांवर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांवर अन्याय होतोय म्हणून डीपीडीसीची यादी रद्द केली आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला ताकद दिली याला देवेंद्र फडणवीस म्हणतात आणि म्हणून कार्यकर्ते म्हणून तुमच्याकडून फक्त सारी अपेक्षा साधारण किंवा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी नेहमी एक लक्षात ठेवा देशाचा पंतप्रधान हे भारतीय जनता पक्षाचे आहेत राज्याचे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पक्षाचे आहेत म्हणून हे कितीही कोणी इकडे तिकडे नाचले कोणी इकडे तिकडे अगर ताकद दाखवली पण शेवटी सगळ्यांचा बाप म्हणून भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री बनलाय हे प्रत्येकाने लक्षात म्हणून तिथे इकडे तिकडे मिळून देत चार दिवसाची चांगणी आहे कळेल हालून टप्प्याटप्प्याने काय होणार आहे आणि शेवटी मग कळेल ते भारतीय जनता पक्षाच्या वाकड्या जाणं हे आम्हाला परवडणार नाही ते हळू टप्प्याटप्प्याने कळेल आणि मग बाकीचे जे काही उभाटायचे कोण आमदार आणि कोण खासदारचे जास्त फौ किरकिर करत असतील तर कुलकर्णी साहेब मध्ये मध्ये बोलवा आपण काय शंभर टक्के मंत्री सारखे वाटत नाही तुम्हाला आपल्याला प्रॉब्लेम आहे तो आपल्यामध्ये साहेबांना आठवण करून द्यायला लागते अरे नितेश तू आता मंत्री झालाय पण जेवटी आपल्याला माहिती आहे की ज्याला जे भाषेमध्ये समजतं ती भाषेमध्ये उत्तर द्यायला पाहिजे राज्यातची काही भाषा चालणार नाही अगर समजता अगर प्रेमाने बोलत असेल तर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता प्रेमाने बोले पण समोर अगर वाकडे जायचं करत असेल तर मग तो कॉन्ट्रॅक्ट कुलकर्णी साहेब आमच्याकडे द्या आम्ही चांगल्या पद्धतीने तुम्हाला चांगल्या पद्धतीने काय चिंता करू नका मला आपल्याला सगळ्याला सांगायचं आहे की ह्या लोकशाहीमध्ये जनता ही बाप असते आपल्या सगळ्यांची कारण जनतेमुळे हे पद आपल्याला मिळालेली आहेत जनतेच्या मतामुळे जर कोण असं समजत असेल की ही पद मिळाली म्हणजे आपण बाप झालो तर त्यांना मला अतिशय नम्रपणे विनंती करायची आहे की तुम्ही तुम्हाला एक मला आठवण करून द्यायची की आपण जे आता ही सगळ्या निवडणुका जिंकलात त्या निवडणुकीमध्ये नितेश राणे साहेब जवळपास अठ्ठावन्न हजार सात इतका त्यांचा मताचा फरक होता निलेश राणेंचा आठ हजार एकशे शहात्तर इतका फरक होता आणि नारायण राणे साहेबांचा जवळपास सत्तेचाळीस हजार आठशे अठ्ठावन्न इतका मताचा फरक होता ह्या तिघाची जरी मताची बेरीज केली तरी एक लाख चौदा हजार इतकी मतं त्या ठिकाणी होत आहेत आणि ह्या धाराशिव मधल्या मा मायबाप जनतेनं स्वतः मोदी ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर सुद्धा तीन लाख एकोणतीस हजार आठशे शेहेचाळीस इतक्या मताच्या फरकानं मला त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या दोन नंबरचं मतात देऊन देशाच्या लोकसभेत लोकांनी मोदींचं न ऐकता पाठवलेलं आहे त्याच्यामुळं लोकशाहीमध्ये जनता ही लो, बाप असते आपण निवडून आलो आपल्याला सत्ता मिळाली म्हणजे आपण बाप झालो असं कोणी समजायचं काही कारण नाही आणि ही जी सत्तेची मस्ती आहे सत्तेचा माज आहे ती जनता उतरवे हा जो निधी आहे धाराशिव जिल्हा नियोजन समितीचा हा निधी काय कणकवलीची बाब वडलोपार्जित इस्टेट प्रॉपर्टी विकून त्या ठिकाणी दिलेला निधी आहे का हो जर त्यांची वडलोप जमीन विकून जर दिलेला निधी असेल तर जरूर त्यांनी त्याच्यावर अधिकार सांगावा पण हा जो निधी आहे हा निधी हा सर्वसामान्य माणसाकडनं जो जीएसटी आपण वसूल करतो जो टॅक्स आपण वसूल करतो त्या माणसाचा हा पैसा आहे आणि त्या पैशावर जर अशा पद्धतीनं आपण अधिकार सांगत असू तर संविधानाच्या त्या शपतेचं काय झालं मला वाटतं ह्याचा विचार आता त्यांनी करणं गरजेचं आहे आणि ह्याचा विचार जनता करते आपण टाकलेल्या महाराष्ट्रातील जनतेच्या लक्षात आलं असेल की आपण टाकलेल्या मताची सूज यांना कशी आलेली आहे आणि आता आपण सत्ता आली म्हणजे आपणच मालक झालो मला वाटतं अशा पद्धतीचं जे वागणं आहे त्याची सूज जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही ईश्वराला साक्ष ठेवून स्मरण करून मी शपथ घेतलेली असती की मी कोणाविषयीही ममत्वभाव किंवा भाव, भाव न ठेवता सर्व समान आहेत असं समजून काम करेन काय झालं त्याचं त्याचं झालं काय मग ती शपथ म्हणजे संविधानाचाही बोजारा वाढला लोकशाहीचा बोजारा तुम्ही त्या ठिकाणी लावलाय आणि या ठिकाणी अशा पद्धतीचं आचरण एका मंत्र्याच्या तोंडातून येत असेल तर ते खरंच दुर्दैवी आहे जनता याचा हिशोब येणाऱ्या भविष्यातल्या निवडणुकीत घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही निश्चितपणे करेल आणि दुसरा प्रश्न तुमचा की किरकिर आता सामान्य लोकांच्या अडचणी आहेत त्याला जर त्यांना जर ती किरकिर वाटत असेल तर अशी किरकिर आम्ही रोज करणार आहे